जामखेडसारख्या माळरानावर असलेला साखर कारखाना आमदार रोहित पवार यांच्या बारामती अॅग्रो यांनी घेतल्यानंतर ऊसाची कमतरता असताना तसेच अनेक अडीअडचणींना तोंड देत पहिल्या गाळप हंगामात विक्रमी 3.5 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप करून शेतकऱ्यांना 2900 रुपये दर दिलाय. कर्जत जामखेड मतदारसंघातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची होणारी फरफट थांबली असून पुढील हंगामात 10,000 मेट्रिक टन गाळप क्षमता करण्याचं उद्दिष्ट असून या भागातील 300च्या आसपास युवकांना रोजगार देण्याबाबत आमदार पवार आग्रही असल्याचं प्रतिपादन जय श्रीराम शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांनी केलं. बारामती अॅग्रो लिमिटेड जय श्रीराम शुगर हळगाव गाळप सांगता समारंभ गुरुवारी उपाध्यक्ष गुळवे यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. कारखान्याचे व्यवस्थापक के. एल. निंबे, कर्जत जामखेड विधानसभा अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजयसिंह गोलेकर, जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय वारे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती कैलास वराट, संचालक सुधीर राळेभात, विठ्ठल चव्हाण, नारायण जायभाय, सुरेश पवार, सुरेश भोसले, दीपक पाटील, युवक राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष प्रशांत राळेभात, विलास जगदाळे, बाबासाहेब उगले, युवराज उगले, विश्वनाथ राऊत, सुनील उबाळे, निलेश पवार, संतोष निगुडे, गजानन शिंदे, नरेंद्र जाधव, बिभीषण परकड यांच्यासह अनेक मान्यवर आणि ऊस उत्पादक शेतकरी हजर होते. कारखाना उपाध्यक्ष सुभाष गुळवे म्हणाले की जामखेड तालुका मजूर पुरवणारा तालुका ओळखला जातो. त्यांना येथेच काम मिळेल. शेतकऱ्यांचे मुले आणि युवक रोजगारासाठी बाहेरगावी जात आहेत. त्यांना उद्योग करण्यासाठी ट्रॅक्टर आणि यंत्रसामग्री उपलब्ध करून देण्याबाबत आमदार रोहित पवार यांचं नियोजन आहे. शेतकऱ्यांना एका एकरात जास्तीत जास्त उत्पादन निघावं यासाठी चांगल्या प्रतीचं बेणं आणि ड्रीप पुरवण्याचा कारखान्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज बारामती ॲग्रोचा पहिल्यांदाच या वर्षी कारखाना बारामती या ॲग्रोच्या आधिपत्याखाली आल्यानंतर आज आपण या जामखेड तालुक्यातील हळगाव श्रीराम शुगर हा कारखाना 3,53,000 क्रशिंग करून आज या ठिकाणी आपण त्याचा सांगता समारंभ काही प्रमुख मंडळींच्या या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केलेला आहे. वास्तविक पाहता तसं बारामती ॲग्रोच्या ताब्यामध्ये हा कारखाना आल्यानंतर पहिल्यांदाच श्रीराम शुगरच्या इतिहासामध्ये एवढं सगळ्यात जास्त क्रशिंग आम्ही पहिल्याच वर्षी करू शकलो. कारण तसं पाहिलं तर ह्या वर्षी पावसाची कमतरता आणि त्याच्या अभावी काही ऊस पण जळाले आणि म्हणून हा थोडा क्रशिंगला फटका बसला. नाहीतर अन्यथा इथं या ठिकाणी 4 लाख क्रशिंग करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं आणि या ठिकाणी 11 10.70 अशा पद्धतीची रिकव्हरी आज आम्हाला त्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या परिसरामध्ये आदरणीय रोहितदादा पवार यांनी ज्या पद्धतीनं कारखाना स्वतः आपण बारामती ॲग्रोच्या आधिपत्याखाली आल्यानंतर कर्जत आणि जामखेडकरांची जे ऊसाच्या बाबतीमध्ये ससेहोलपट होत होती ती या बारामती ॲग्रोच्या निमित्तानं या ठिकाणी हळगावच्या मार्फत पूर्णपणे शेतकऱ्यांची मिटलेली आहे. भविष्यामध्ये खतं अशा बऱ्याच ड्रीप अशा योजना कारखान्यामार्फत राबवणार आहे. चांगल्या प्रतीचं बियाणं देखील आपण या ठिकाणी सभासदांना, शेतकऱ्यांना पुरवणार आहोत. आणि भविष्यामध्ये हा कारखाना जर ऊस उपलब्ध जास्त झाला तर विस्तारवाढ बारामती ॲग्रो हा या ठिकाणी करणार आहे. एवढंच या निमित्ताने आपणाला मी सांगू इच्छितो. भागातील आम्ही कारखानदारीच नव्हे तर या येथील शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा युवकांना या ठिकाणी आपण व्यवसायाच्या दृष्टीने देखील मदत करणार आहोत. ज्या परिसरामध्ये इथं जर पाहिलं तर जामखेड हे शहर लेबर पुरवण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे आणि त्याच्यामध्ये ते इतरत्र ऊस तोडण्यासाठी या ठिकाणी बाहेरच्या कारखान्याला पण जातात. तर रोहितदादा पवार यांच्या संकल्पना, कल्पना अशी आहे की या भागातलाच शेतकऱ्याचा जो काही मुलगा आहे किंवा जे काही उद्योग करू शकतात अशा मुलांना आपण कारखान्यामार्फत ट्रॅक्टर आणि त्याला लागणारी जी काही यंत्रसामुग्री ह्या ठिकाणी उपलब्ध करून देऊन त्याला या आपण शेतकऱ्यांना किंवा मुलांना घेऊन देणार आहोत आणि त्यामार्फत त्याला या ठिकाणी ऊसाचा धंद्याला देखील आपण या ठिकाणी सहकार्य करणार आहोत. कारण बारामती ॲग्रोचं युनिट 1 हे देखील महाराष्ट्रात सगळ्यात मोठं क्रशिंग करणारा कारखाना आहे. तिथं देखील आपण इथले काही युवक नेऊन तिथं देखील काही ऊसाच्या व्यवसायाबाबतीत ट्रॅक्टरच्या मार्फत आपण त्यांना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत.
बाईट S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.